मिरचीचं चटपटीत लोणचं जर जेवणामध्ये असेल तर जेवण हे अजूनच रुचकर लागतं. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मिरचीचे चटपटीत लोणचे. त्याचप्रमाणे मिरचीचं लोणचं भरताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून मिरचीच्या लोणच्याला बुरशी लागणार नाही, त्याचप्रमाणे हे कशाप्रकारे भरायचे हे सर्व टिप्स सकट या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी सर्वप्रथम 1 किलो मिरची मी स्वच्छ धुवून पुसून पंख्याखाली अर्धा तास वाळवून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, मिरचीमध्ये पाण्याचा थोडाही अंश शिल्लक राहायला नको, यासाठी ती वाळवून घेणे आवश्यक आहे. यानंतर सर्व मिरचीचे मी 2 तुकडे याप्रमाणे सर्व मिरची कापून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ती अख्खी ठेवू शकतात. सर्व मिरची कापून झालेली आहे. आता इथे मिरचीला मी मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे. मीठ आणि हळद लावून मिरची मी एका बरणीमध्ये एक रात्र भरून ठेवणार आहे. यामुळे मिरचीतील तिखटपणाही कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मिरचीमधलं शिल्लक राहिलेला पाण्याचा अंश निघून जाऊन मिरचीच्या लोणच्याला बुरशी येण्याची मुळीच शक्यता नसते. रात्रभर हळद मीठ लावलेली मिरची बरणीमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ती उन्हामध्ये चांगली सुकवून घेणार आहे. मिरचीचं लोणचं करणं ही अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुम्ही ती व्यवस्थित केली तर हे लोणचं वर्षभर चांगल्या प्रकारे टिकतं आणि जेवणाचा स्वादही वाढवत असतं. लोणच्याचा मसाला कसा करावा हे मी कैरीचे लोणचे या माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी शेअर केलेला आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवं असल्यास ते तुम्ही बघून घेऊ शकतात. येथे मी कैरीच्या लोणच्याचा शिल्लक राहिलेला मसाला मिरचीच्या लोणच्यासाठी वापरलेला आहे. आता या मसाल्यामध्ये मी वाळवलेली मिरची टाकून घेणार आहे. सर्व मिरची टाकून झाल्यानंतर आता ती व्यवस्थित एकत्र करून कालवून हे लोणचे मी बरणीमध्ये भरून घेणार आहे. मिरचीमध्ये अ आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात, यामुळे मिरचीचा संतुलित आहारामध्ये समावेश होतो. तसे तर आपण मिरची वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरतो, तसेच त्याची भाजी केली जाते, पण मिरचीचे लोणचे हे यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून आपण वापरू शकतो. अशा प्रकारे मिरचीचं चटपटीत आणि लज्जतदार लोणचं तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकतात आणि जेवणाची चव अजून वाढवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.